Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आपल्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे महामंत्री, आमच्या सगळ्यांचे अत्यंत जवळचे सहकारी, मित्र, बंधू विक्रमदादाचा वाढदिवस आणि त्यानिमित्तानं मोठ्या संख्येनं मित्रपरिवार, नागरिक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेच या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांच्याच वतीनं विक्रमदादाला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. मी प्रदेशाचे महामंत्री असं म्हटलं, त्यामुळे आमच्याकडे मंत्र्यापेक्षा महामंत्र्याचं महत्व जास्त असतं. संघटनेमध्ये सातत्याने गेले वीस बावीस वर्ष ज्यांनी बूथ प्रमुख पासून कामाची सुरुवात केली, माननीय बाळासाहेब पाटील हे आमच्या सगळ्यांचेच कार्यकर्त्यांचे मार्गदर्शक म्हणून त्यांचा वारसा समर्थपणे दादानं पुढं सामाजिक कार्याचा, राजकीय कार्याचा चालवला. या बावीस वर्षामध्ये बूथ प्रमुखापासून ते नगरसेवक, उपमहापौर, प्रदेशाच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष आणि आता राज्याचे पक्षाचे महामंत्री अशा अनेक लोकप्रतिनिधी आणि संघटनेचा कार्यकर्ता म्हणून अत्यंत उत्कृष्ट कार्य त्यांनी केलं. आज राज्यातल्या आमच्या सगळ्या नेतृत्वाच्या वतीनं माननीय देवेंद्रजी असतील, माननीय बावनकुळे साहेब असतील, या सगळ्यांचं विशेष प्रेम त्यांच्यावरती यासाठी आहे की संघटनेप्रती असलेली एकनिष्ठता, संयम आणि कार्यक्षमता असे अनेक गुण त्यांच्यामध्ये सगळ्यांनी पाहिले आणि म्हणून आज आमच्या सगळ्यांना अभिमान वाटतो की आमच्या आज मित्रांचा वाढदिवस आणि त्यानिमित्तानं आपण सगळे शुभेच्छा देण्यासाठी त्यांना या ठिकाणी आलोय.
आता शुभेच्छा देताना इथपर्यंतच थांबणं योग्य नाही, भविष्यासाठी सुद्धा शुभेच्छा नक्की दिल्या पाहिजे. कारण एक मित्र पुढे जातो, दुसरा मित्र मागे राहता कामा नये. आणि शेवटी निसर्गाचा नियम आहे, कधी ना कधी ती योग्य योग्य वेळ नक्की येते. आणि आपण केलेल्या कार्याचा, आपण संघटनेप्रती असलेला जी एकनिष्ठता आहे, जे समर्पण आहे, त्याचे निश्चितपणे जनता असेल, पक्ष असेल, नेतृत्व असेल, हे योग्य वेळी त्याची दखल घेतली जाते. आणि चांगल्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीमध्ये कधीही नाराज व्हायची वेळ येत नाही. हा पक्ष असा आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळतो, त्याला संधी मिळते. आणि म्हणून इतकं मोठं काम ज्या अर्थी आपण उभं केलंय, या नवी मुंबई या पनवेल सारख्या महानगरपालिकेचं उपमहापौर म्हणून सुद्धा तुम्ही काम पाहिलं. एक आदर्श जनप्रतिनिधी आणि संघटनेप्रती असलेला अत्यंत समर्पक भावनेतनं काम केलेला कार्यकर्ता, अशा दोन्ही आघाडीवरती सातत्यानं आपण खूप चांगलं काम केलं. युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून राज्यामध्ये एक चांगली युवकांची संघटना आपण बांधली. राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रवास केलेला, अगदी मंडल स्तरावरती प्रवास केलेला आमच्या युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून आजही नेतृत्व आमचे नेते त्यांचं नाव घेतात ते विक्रमदादा पाटील. मला असं वाटतं की खूप खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत आणि आज खरं तर या दिवशी कौतुक केलं पाहिजे. जन्मदिवस आहे, शुभेच्छा द्यायच्यात. अनेक कार्यक्रम आपण सगळे मंडळींनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केले. एक असा कार्यकर्ता की शेवटी ज्याला वाटतं की माझा वाढदिवस हा समाजोपयोगी कार्यक्रमानं साजरा झाला पाहिजे, त्याला समाजाचा आधार मिळाला पाहिजे, समाजाला आधार देता आला पाहिजे. आणि अशाच भावनेतून अनेक सामाजिक उपक्रम आज आपण राबवले. आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करतो. आणि म्हणून आज खूप चांगले उपक्रम दिवसभर साजरे झाले. आपण सगळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्याच वतीनं विक्रांत दादाला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. भविष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं राजकीय आयुष्य हे अत्यंत उज्ज्वल आहे, त्यांना त्यासाठी सुद्धा शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य उत्तम राहो, त्यांना परमेश्वरानं ही सेवा करण्याची, समाजाची सेवा करण्याची अधिक शक्ती प्राप्त त्या परमेश्वराकडनं त्यांना मिळो, अशी सदिच्छा शुभेच्छा आपल्या सगळ्यांच्याच वतीनं त्यांना देतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा दादाला मनापासून खूप खूप शुभेच्छा.